तुमच्या यंत्रणेत आवश्यक अशी कंपनं निर्माण करण्यासाठी जे तुमच्यासाठी काम करेल, तुमच्या विरुद्ध नाही. असे पुरेसे प्रयोग झाले आहेत हे दाखवण्यासाठी की ध्वनीचा काय प्रभाव पडतो तुमच्या शरीरावर आणि तुमच्या मनावर, तुमच्या रसायनांवर, जे तुमच्या अनुभवाचं स्वरूप ठरवतात. विविध ध्वनी विविध कामं करतात. जेव्हा संगीत चालू असतं तेव्हा सगळीकडे आनंद असतो, कारण ध्वनी तुमच्यावर तसं काम करतोय. हे जरुरी नाही की तुम्हाला शब्द समजताहेत, ते कारण नाहीये, हे फक्त ध्वनीमुळे आहे. तर एक अगदी मूलभूत पैलू आहे ध्वनीचं संयोजन करण्याचा, जे वेगवेगळ्या प्रकारच्या भूमितीमध्ये रचता येतं, जीवनाचे वेगवेगळे पैलू साध्य करण्यासाठी किंवा स्वतःवर वेगवेगळ्या प्रकारचे प्रभाव करण्यासाठी. याला नाद योग म्हणतात. फक्त एखाद्या ध्वनीचा योग्य उच्चार करून अगदी काही मिनिटांसाठी देखील तुमच्यासोबत आश्चर्यकारक गोष्टी घडतात.